नमस्कार. ज्ञानेश्वर माऊलींनी अज्ञानी माणसाची काही लक्षणे सांगितली आहेत. त्यामध्ये पहिलं आहे स्वार्थी वृत्ती. अज्ञानी माणूस प्रत्येक गोष्टीत स्वतःचा फायदा पाहतो, त्याला इतरांचे हित व कल्याण याचे भान नसते. अहंकाराचा अतिरेक, मीच सर्वश्रेष्ठ असा तो भ्रम बाळगतो. माझं म्हणणे योग्यच असा त्याचा समज असतो. तिसरं लक्षण लोभ व आसक्ती. अज्ञानी माणूस वस्तू, माणसं, पद, पैसा यांच्याशी आसक्त होतो, त्यातून त्याचा विवेक गमावला जातो. चौथा आहे मोहाचा जाळ्यात अडकणे. अज्ञानामुळे त्याला मायेचे बंधन सुटत नाही, तो भ्रमात जीवन जगत असतो. पाचवं लक्षण शारीरिक सुखातच अंतिम समाधान मानणे. तो केवळ इंद्रिय सुखात रमतो आणि तेच ध्येय समजतो, त्यामुळे आत्मज्ञान त्याच्यापासून दूर जाते. क्रोधावर नियंत्रण मिळवणे हे सहावं लक्षण सांगताना माऊली म्हणताना अज्ञानामुळे मन अस्थिर होते त्या व्यक्तीचे, तो लवकर रागावतो आणि रागाच्या भरात चुकीचे निर्णय घेत असतो. सातवं लक्षण इतरांना दोष देण्याची प्रवृत्ती. स्वतःच्या चुकांची जबाबदारी न घेता तो इतरांवरती दोष देत असतो, टाकत असतो. आठवं लक्षण धर्म सदाचारांचा उपहास करणे. त्याला धर्माचं मोल कळत नाही व तो सदाचाराचे महत्त्व नाकारतो. नववं लक्षण दिसतं ते म्हणजे द्वेष भावना बाळगणे. तो दुसऱ्याच्या यशात असूया करतो आणि अपयश पाहून आनंदित देखील होत असतो. दहावं लक्षण आहे ज्ञानी व्यक्तीविषयी तुच्छता बाळगणे. ज्ञान आणि साधनेबद्दल त्याला आदर नसतो. ज्ञानी व्यक्तीची तो थट्टा करतो. अकरावं लक्षण चंचल आणि अस्थिर मन. त्याचं मन सतत विषयांमध्ये भरकटत असतं, त्यामध्ये त्याला एकाग्रता नसते. बारावं लक्षण अनित्य गोष्टींवर अवलंबून राहणे. तो शाश्वत आत्मतत्व विसरतो आणि नाश होणाऱ्या गोष्टींवर भरवसा ठेवतो. तेरावं लक्षण आहे शांतीचा अभाव. अज्ञानामुळे त्याला अंतरंगातील शांती अनुभवता येत नाही, तो सतत अस्वस्थ असतो. चौदावं लक्षण आहे कर्मफळाच्या आशेने कर्म करणे. तो निष्काम कर्म सिद्धांत समजत नाही, नेहमी फलाची अपेक्षा ठेवूनच तो कर्म करतो. पंधरावं लक्षण इथे दिसतं ते म्हणजे आत्मज्ञानाच्या मार्गाकडे पाठ फिरवणे. अशा व्यक्तीला आत्मज्ञान, भक्ती, साधना याबद्दल आकर्षण नसते, त्याला विषय विलास प्रिय वाटतो. ज्ञानदेवांनी ज्ञानेश्वरीत अज्ञानाचे अत्यंत प्रभावी पद्धतीने खंडन केलेले आहे. त्यांच्या मते अज्ञान हेच सर्व दुःखाचे मूळ असून त्यातूनच वासना, मोह, अहंकार, द्वेष, आसक्ती, राग हे सर्व दोष निर्माण होतात. म्हणूनच त्यांनी सद्गुरूच्या कृपेने आत्मज्ञान प्राप्त करून अज्ञानाचा नाश करा.